पण आपल्या किचनमध्ये ही सुंदर अशी वेलची केळी आपल्याकडे पिकलेली आहे, ती मी सोलून घेतली आहे आणि त्याच्यापासून मी तुम्हाला गोड पोळी करून दाखवणार आहे. आता गोड पोळी करण्यासाठी म्हणून मी त्यातली थोडीशी केळी, मला हवी तेवढी एक 2-3 पोळ्या करण्या एवढी केळी चांगली चिरून घेते, मिक्सरला लावून घेते साखर घालून आणि नंतर आपण त्याच्यात मुरेल एवढीच कणिक भिजवणार आहोत. आधी हे केळी मॅश करून घेते मिक्सरला व्यवस्थित. छान वेलची केळी आहेत, त्याच्यामुळे त्याचं चव चांगली आहे. एकदम पातळ सालीची अशी केळी आहेत, दाखवूया काय केळी, ती पातळ सालीची केळी आहेत छान. ही अशी छान एकदम ना बारीक केळी आहेत, पण ती ओरिजिनल वेलची केळी आहेत म्हणून मी तुम्हाला त्याची पोळी करून दाखवणार आहे. केळ्याचे काय काय प्रकार होतात ते दाखवणार तुम्हाला. केळ्याचं गोड होतं पोळीशी तेही दाखवणार आहे. आता यामध्ये मी साधारण एक बारकी वाटी घेतली आहे, एक मोठे 2 टेबलस्पून साखर घातली आहे, एक किंचित मिठाचा दाणा घालणार आहे आणि वेलची पावडर घालणार आहे. ही वेलची पावडर घालणार आहे म्हणजे त्याला एक स्वाद छान येईल. आणि आता हे मिक्सरला लावून घेणार आहे आणि त्याच्यात मावेल एवढंच मी पीठ घालून कणिक भिजवून ठेवणार आणि मग 10 मिनिटांनी तुम्हाला पोळ्या करून दाखवणार. मध्ये मावेल एवढी कणिक घालणार आहे. केळी घरात असली की ती काही वेळा फुकट जायची वेळ येते, मग काहीतरी असे प्रयोग करून बघायचे, म्हणजे मी केलेले आहेत आणि छान होतात, पोळ्या सुंदर होतात, पुऱ्याही होतात. मुळात वासही त्याचा छान येतो केळ्यांचा. हाताला वाटलं तर तेल तूप लावून घ्यायचं. तेल लावून घेणार आहे कारण हाताला ते चिकटतंय. साखर पण आहे आणि केळं पण गोड, त्याच्यामुळे छान पोळी होते. एक वेगळा प्रकार, मुलांना डब्यात द्यायला, नाश्त्याला, प्रवासाला न्यायला सुद्धा ही पोळी छान. मावेल तेवढंच घालायचं. आता आपल्याला बहुतेक एवढं बास होईल. आता आपण हे मळून रेस्ट करायला ठेवूया आणि नंतर तुम्हाला पोळी म्हणा, पराठा म्हणा, काहीही म्हणा, पराठा नाही, ही गोड पोळीच म्हणणार आहे. मध्ये केळ्याच्या पल्पमध्ये गव्हाची कणिक भिजवून दाखवली होती थोड्या वेळापूर्वी. तर ही छान मुरलेली कणिक आहे. आता ह्याच्या आपण रेग्युलर जशा पोळ्या करतो तशा आपण पोळ्या करणार आहोत. त्याच्यात साखर, वेलची वगैरे घातलेली असल्यामुळे वासही त्याचा छान येतोय आणि पोळीही छान होईल. होईल म्हणजे होते. मी तुम्हाला पोळ्या करून दाखवते. पण रेग्युलर जसं करतो ना पोळी तशी अशी चांगली मळून घेते कणिक. अगदी पातळ नाही करायची, थोडी जाडच करायची, तर ती चांगली लागते. लावायला मैदा पीठ का गव्हाचं पीठ काही घेतलं तरी चालतं. तर मी ह्याला सुद्धा घडी घालणार आहे. हे आत बिया दिसत आहेत केळ्याच्या, नाहीतर म्हणाल काय वेलची केळीत भरपूर बिया असतात, त्याच्यामुळे त्या बिया दिसत आहेत बारीक. अशी करणारे पोळी म्हणजे ती छान अशी फुगते पण आणि भाजली पण छान जाते व्यवस्थित. आणि ही कशी त्रिकोणी चौकोनी कशी लाटली गेली तरी काही बिघडत नाही. लाटता ही छान येते. आपण ही मस्त जरा तव्याला तूप लावून अशी भाजून काढूया, म्हणजे ती आणखीन छान लागेल खमंग. पण गोडाची पोळी म्हटली की त्याला तूप हवंच. मी तव्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे. त्या रेग्युलर पोळीचा तवा घेतला आहे, त्याला हे असं तूप लावून घेणार आहे आणि त्याच्यावर आता ही मी पोळी भाजायला टाकणार आहे. थोडी जाडच केली आहे बघा, नेहमीपेक्षा थोडी जाड.
आहा, किती कलर सुंदर दिसतोय बघा, एकदम छान. काढायची परत हवं तरी वरून थोडं तूप लावायचं. तुपानं ते आणखीनच छान चवही छान येईल, लागेलही चांगली, खुसखुशीत होईल. हा हा हा, किती सुंदर फुगली आहे बघा. हा हा हा, केवढा मस्त कलर आलाय बघा. तूप त्याच्यामुळे ते एकदमच छान टेस्टी. अशा या खमंगच व्हायला हव्या ना पोळ्या, तरच ती छान लागते. दोन्ही बाजूनं खमंग अशी भाजलेली आहे, फुटलेला आहे. तर मी ह्या पोळीला आता इथेच ते तूप लावून घेते, तव्यावर लावण्यापेक्षा असं तूप लावलेली बाजू तव्यावर टाकायची, नंतर वरच्या बाजूला परत तूप लावायचं. हे सोपं जातं, आणखी व्यवस्थित सगळीकडे लागतं आणि पोळी आपली छान होते. हे बघा, लावून ठेवते छानपैकी असं खमंग. घेऊया. आहा, बघा किती मस्त दिसते ती पोळी, किती सुंदर दिसते बघा. खमंग खुसखुशीत अशी केळ्याची पोळी खाण्यासाठी तयार आहे. आता हे मी कसं केलं, पीठ कसं भिजवलं हे तुम्ही नीट बघा, कारण ह्या पोळ्या खरंच खूप सुंदर लागतात. हे बघा केवढी फुगली आहे सुंदर बघा.
जशी आपली भाकरी फुगते तशीच आपली पोळी ही अशी सुंदर फुगलेली आहे आणि अशा खुसखुशीत पोळ्या या बघा, हे बघा किती खुसखुशीत झाले, बिस्किट खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटेल अक्षरशः, इतकी सुंदर पोळी झालेली आहे. ही पण बघा असे लेअर कसे सुटलेत ते, हे बघा अगदी आपण साधी पोळी करतो अशी पोळी सुंदर झालेली आहे. आणि त्याला तूप लावल्यामुळे, तूप वेलची त्याच्यामुळे एकदम खमंग अशी पोळी ही आपली झालेली आहे. आता ही मी पोळी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. केळी कशी मॅश केली, त्याच्यात साखर कशी घातली, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आता घरात जर केळी आणलेली असली तर ती फुकट जाणार नाहीत हे नक्की, कारण तुम्ही ह्या व्हिडिओ नक्की करून बघाल. कारण बऱ्याच वेळा काय होतं, केळं काळं पडलं की कोण खायला तयार नसतं, मग अशा वेळी ती केळी फुकट जातात. मग असे पर्याय आपण त्याला शोधून काढायचे. हा पौष्टिक आणि छान असा हा पर्याय आहे. अशाच पुऱ्यासुद्धा करता येतात, त्यासुद्धा मी एकदा तुम्हाला पुऱ्या दाखवणार आहे. केळ्याचं गोड करता येतं, भरली केळी करता येतात, खूप प्रकार करता येतात, सुधारच करता येतो, असे सगळे प्रकार करता येतात. आता मी तुम्हाला एक एक दाखवणार आहे करून, पण हा व्हिडिओ मात्र तुम्ही पूर्णपणे बघा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जवळ असलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. धन्यवाद.